समोर दिसतोय ना तो टुंगीचा डोंगर म्हणते त्याला. लोळ्या तर संपायला लागल्यात लगेचच. बघा इथं आहे ना पिंकी सगळी ताट वाढून घेते आता. आता ती वस्तू आहे रोहिदास जवळ, आता दाखव बरं. तर आजच्याला ना सकाळच्या 6:15 झाल्यात आणि आलोय आम्ही पवना डॅमवरती. तर आजच्याला ना लोळ्यासाठी आलोय, इतके लांब आलोय ना पवना डॅमला आलोय आणि बरेचसे जण आलोय आम्ही. बघा इतके जण आलोय आणि इतका हवा सुटलाय ना या साईडला, तर इतक्या लाटा सुटल्यात ना. बघा आता ह्याच्यातच उतरायचंय पाण्यामध्ये आणि बघू किती लोळे सापडतात कसं काय आहे ना. तुम्हाला तर निघता वेळेसच दाखवायला जमन. दुपारच्या कमीत कमी 2 ते 2:30 निघणारे पाण्यातनं बाहेर आम्ही. बघू आता तरी सुद्धा आहे ना पाणी गंडूळ झालंय. हे गंडोळीमध्ये आहे ना मासे तर भेटतात, पण जर जास्तच लवकर झाला असेल ना तर लोळे सुद्धा आहे ना उलटतात, मग अंडी लावून आहे ना मागच फिरतात. त्याच्यामुळे काय सांगता तर नाही येते एवढं, पण बघू तरी सुद्धा आहे ना आम्ही टुपा फुगून घेतोय पहिलं तर, आणि त्याच्यानंतर आहे ना जाळी लावायला जाणार आहे. पण माहे टूप आहे ना पंक्चर पण आहे, तेवढं लांब जर गेलो ना तर मग अवघड सुद्धा होतंय, पाण्यामध्ये हवा कमी होते, असा प्रॉब्लेम होतोय. बघू आता जसं जमन तसं करायला लागणार आहे. आणि वरच्या साईडला आहे ना जरा जास्तच गंडोळ झालं तिकडं, आणि तिकडं मासे सुद्धा आहे ना बरेचसे चढणीचे गेले असतील वरती. पण बघू आता जमतंय का तिकडं जायला, वाटत तर नाही एवढ्या जागेमध्ये लावणार आहे. आणि समोर दिसतोय ना तो टुंगीचा डोंगर म्हणते त्याला. तर आता आहे ना 2:15 वाजल्यात आणि पाण्यात नाही ना बाहेर निघून आलोय. तर इतका उशीर गेला पाण्यामध्येच, आणि तरी सुद्धा आहे ना मासे काही जास्त भेटले ना. इतकी मेहनत केली ना आजच्याला, इतक्या लांब आलोय ते पण पवना डॅमला डायरेक्ट. हे बघा इतका वार आहे ना सकाळपासनं, तर जाता सुद्धा येत नाही टुपावरनं, इतकं अवघड होतंय ना जायला पलीकडं. तर पलीकडं जाऊन आहे ना तरी सुद्धा जाळी लावलेली, तरी मग प्रत्येकाला ना मासे पाहेन तितके नाही सापडले, एकदमच कमी कमी सापडलं. तर आता आहे ना एक पिशवी तर मी घेतली भरून जाळ्यांची, आणि आता इथं 2 जाळे आहेत आणि त्याच्यामध्ये मासे पण घ्यायच्यात आणि आता निघायचंय मार्केटला. सकाळ काय तुम्हाला जास्त दाखवायला जमलं नाही, कारण तर पाऊस पण होता त्याच्यामुळं. तर आता आहे ना मार्केटला बरेचसे जण आहे ना, हे सगळे आहे ना अजून पाण्यामध्ये, एक जण तर गेले पुढं. तर यांचे नंतर मासे येते ना मार्केटला जाऊन मग ते सुद्धा तुम्हाला दाखवतोय. तर चला आता आहे ना मासे काढून घेतोय आणि मग जाऊ मार्केटला. तर ही बघा इथं आहे मासे. तर आता आहे ना थंडी सुद्धा वाजते आणि आता मासे घेतोय काढून.
हे बघा तरी सुद्धा इतके सापडले, पण बरीचशी जाळी लावलेली. ह्याच्यामध्ये ना लोळ्या आहेत आणि कोळशी आणि दोन वांबी सुद्धा आहेत बघा. इथं एक दोन नाही तीन आहेत वांबी सगळ्या. या साईडला एक आहे वांब. तर मार्केटला आता तुम्हाला दाखवतोय मी वरतून. आता चला पिशवीमध्ये ठेवतोय पाहिलं तर. हे बघा इथं ठेवायचंय आणि त्याच्यावरती जाळं सुद्धा ठेवायला लागणार आहे ते बारकं, कारण तर आहे ना जाळी भरपूर आणलेले हे इतके. तर चला आता आहे ना मार्केटलाच भेटू. अजून सुद्धा आहे ना एक तासभर लागणार आहे इथनं सुद्धा जायला मार्केटला. तर चला मार्केटला दाखवतोय आणि पाऊस सुद्धा आहे ना यायला लागला आता. तर आता आहे ना येऊन पोहोचलोय मार्केटला. आता थोडे मासे आहेत ना ते काढून घेणार आहे आणि खाली पाटीमध्ये ओतून दाखवतो आता तुम्हाला. आणि अजून सुद्धा आहे ना बाकीचे येतील ना त्यांचे सुद्धा मासे तुम्हाला दाखवतोय, किती त्यांना भेटतात ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटणच. तर आता ना मार्केटला बघू किती आणि कंचे कंचे मासे आलेत ते. तर बघा इतके मासे आहेत. तर आता पाटीमध्ये काढायचे ते, तिकडं खाली आहे ना पिंकी पण आहे. तर बघा लोळ्यांना तर ना भरपूर गिऱ्हाईक असतंच. आणि बघा बघा 1 किलो तर घेतलं त्या साईडला, 1 किलो. कारण तर आहे ना आता लोळ्या भेटत नाही अजिबातच. आणि बऱ्याचशा लांबून आणल्या त्या पण तुम्ही बघितलंच किती लांब लांब जायला लागते. आणि त्याच्यात सुद्धा आहे ना दुसरे मासे पण आहेत. लोळे आहे ना कमी सापडले तरी सुद्धा. तिथं ना गोडे मासे घेतलेत खाली, शिंगटे आणि वांबे तिथं. आणि त्या साईडला आहे ना तिकडं खेकडे आले आहेत सगळे ना, तेवढ्या जागेमध्ये पूर्ण खेकडे आहेत. आणि खेकडे सुद्धा आहे ना भरपूर आता भेटायला लागले तिकडं, कारण तर आहे ना पाऊस पडतोय आणि खेकडे तर पावसामध्ये भेटतातच. बघा लोळ्या आहे ना, लोळ्या तर संपायला लागल्यात लगेचच.
आता पावशेर घेतलं. तर आता आहे ना पाऊस सुद्धा आलाय, तर थांबलोय थोडा वेळ पिंकी जवळ. पिंकी पाशी छत्री आहे आणि मी रेनकोट आणलेला, पण पूर्ण ना भिजलो, तर तो आहे ना रेनकोट गाडीवरती ठेवलाय. तर गिऱ्हाईक सुद्धा आहे ना तिकडे थोडं थांबलंय, कारण तर आहे ना पाऊस येतोय, त्याच्यामुळे आहे ना गिऱ्हाईक सुद्धा होत नाही जास्त. हे अजून सुद्धा आहे ना मासेवाले मागे ते तो आल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतोच, कारण तर आहे ना त्यांचे मासे सुद्धा आहे ना वरती तिकडे थांबलेले आहेत. तर जसे येते ना त्यांचे मासे तसे तुम्हाला नक्कीच दाखवतोय. बघा त्या साईडने सुद्धा आहे ना मासे घेऊन आलेत. आता बघू त्यांच्या जवळ कोणते मासे आहेत ते. तर पाऊस आहे ना आता लागूनच राहिलाय, त्याच्यामुळे ना गिऱ्हाईक बघा तिकडं थांबलंय आणि गिऱ्हाईक आहे ना असं पावसामुळे काही येत नाही जास्त, तरी सुद्धा आहे ना भरपूर मासे आहेत. बघा तिथं आहे ना खेकड पिशवीमधनं गेली आणि इतकी मोठी खेकड आहे ना, जबरदस्त डायरेक्टच. बघा खेकड कशी मोठी आहे, एकदमच मोठ्या साईजची. बघा इतकी मोठी खेकड आहे ना. बघा तिथं सुद्धा आहे ना पलीकडच्या साईडला चिलापी आणली त्यांनी इथं. तर ना ह्यांनी सुद्धा आहे ना चिलापीच आणली, एकदमच मोठ्या साईजची चिलापी. बघा चिलापीला सुद्धा आहे ना गिराईक भरपूर असते, तर एकदम जिवंत आहे बघा. पाऊस इतका जोरात लागलाय ना आता. तर बघा इथं सुद्धा आहे ना शिंगटे आहेत, शिंगटे आणि वळंजे. तर 600 रुपये किलो आहेत शिंगटे आणि चिलापी 200 रुपये किलो आहे. तिकडं काटला आहे, काटला 300 ते 350 रुपये किलो असणार आहे, कारण तर थोडा बारक्या साईज आहे त्याच्यामुळं. आणि दुसरे बाकीचे खवलेत. तर जसे मासे येतील तसे तुम्हाला दाखवतोयच. तर बघा आता आहे ना ते आताशी आलेत लोळेवाले, इतका उशीर झालाय, मी मगाशीच पोहोचलो इथं आणि आता आलं तिकडं पलीकडच्या साईडला आहेत. तुम्हाला दाखवतो आता किती सापडलं त्यांना लोळ्या त्या, कारण तर आम्ही आहे ना सगळे संघच होतो. तर बघा हे तर आलेत लोळे घेऊन, आता आहे ना त्यांच्या दाखवतो तुम्हाला लोळे पाठीमध्ये वाटायच्यात आता इतक्या सापडल्यात. तर बघा त्याच्यामध्ये ना शिंगटे सुद्धा आहेत आणि हे मासे आहेत पवना डॅमचे. मग आम्ही गेलतो सगळे संघच. बघा इकडे ना शिंगटे काढल्यात वजनामध्ये.
तर शिंगटे ना पावशेर होते ते संपतात. असे गोडे मासे काय जास्त सापडत नाही, असे कधीतरी जे ना जास्त अचानक सापडतात. तर लोळ्या तर एकदमच मोठ्या साईजचे आहेत लोळे आहेत आणि बाकीचे दुसरे सुद्धा आहेत त्याच्यामध्ये लाल परणे दिसते. तर लोळे 200 रुपये किलो आहेत.
हा?
आणि बघा इथं खेकडी सुद्धा आहेत त्याच्यामध्ये.
कोणी नाही, ते कशावर करतील ते?
हे बघा खेकडी सुद्धा एकदमच मोठ्या साईजचे आहेत.
स्कॅनर दाखव ना.
आणि लोळ्यांना तर गिराईक आहेच बघा पावसामध्ये. आणि थोडा पाऊस थांबला असता ना तर अजून सुद्धा आहे ना बरंचसं गिराईक झालं असतं, तरी सुद्धा बघा पलीकडच्या साईडला गिराईक आहेच. तर आता आहे ना चहा सुद्धा घेतलाय, कारण तर इतका पाऊस पडतोय ना चालूच आहे आणि थंडी सुद्धा वाजायची, त्याच्यामुळे चहा घेतलाय आता, थोडं बरं तरी वाटेल. कारण तर आहे ना पाण्यामध्ये ना पूर्ण अख्खा दिवसभर भिजलोयच. तर चला आता चहा पिऊन घेतोय, त्याच्यानंतर परत एकदा तुम्हाला दाखवतोय कसं काय गिराईक येते. तर बघा हे आता शेवटला मागं राहिलेले ते सुद्धा आहे ना आल्यात आता, आणि त्यांच्याकडे सुद्धा आहे ना सेम मासे असतील लोळ्या. तर बघा आता लोळ्याला किती गिराईक जाणार आहे बघा, तुम्हाला दाखवतोच. ते दोघं जण थांबलेले मागं आणि ते आलेत आता. मासे बघू त्यांना किती भेटल्यात. हवा लय होता आणि त्याच्यामुळे ना जाळे लावायला जमायचं नाही आणि मासे पण एकदमच कमी सापडलेत बघा. सकाळपासून थांबलेलो आणि इतकेच मासे सापडलेत, पण गिराईक बघा लोळ्यासाठी किती आहे. तर इकडे आहे ना 1 किलो घेतल्यात लोळ्या, ह्या बघा.
आणि त्यांना आहे ना थोडे वाळंजे पण सापडले, दोन तर दिसतात तिथं एका साईडला, नाही तिथनं या पाठीमध्ये सुद्धा होत्यात. तर बघा 4-5 झाले वाळंजा. आणि वाम बघा, वाम सुद्धा मस्त मासे सापडतात वेगवेगळे, पण मग कमी सापडले मासे आणि भरपूर लांब पण जावं लागतंय. लोळ्यांची एकदमच मोठी साईज आहे ही बघा. गिऱ्हाईक सुद्धा भरपूर आहे या साईडला बघा लोळ्यांसाठी. लोळ्या ना सगळ्या संपल्यात आणि प्रत्येकाला ना थोडे थोडे सापडलेल्या. तर आता दाखवले बरंचसं काय. आणि आता चाललोय मी घरी. मी सुद्धा आहे ना लोळ्या घेतल्यात घरी आणि अजून सुद्धा आहे ना जेवलो नाही. तर आता घरी जाऊन आहे ना बनवून खायचं. आता लोळ्यांची रेसिपी बनवायची, त्याच्यानंतर बघू काहीतरी भाकर किंवा भातच बनवू. तर चला आता घरी जाऊ आणि दाखवतोच तुम्हाला परत एकदा घरी जाऊन लोळ्या साफ करता वेळेस किंवा बनवता वेळेस. तर मी सुद्धा ना कपडे चेंज केलेत, कारण तर आहे ना सगळे आहे ना भिजलेले, कारण तर इतका पाऊस पडतोय ना आजच्याला. बघा आता सुद्धा आपल्या घरापाशी सुद्धा आहे ना पाऊस चालूच आहे आणि तिकडं सुद्धा आहे ना पवना डॅमला सुद्धा आहे ना पाऊस पडायचा आणि आता लागूनच राहिलाय, आता तर काय उघडत पण नाही. हे बघा त्या लोळ्या आताशे झाल्यात त्या साफ करून. आणि आता पिंकी आणि आई पण आले. तर आता बघू काय कसं याचं बनवायचंय, कारण तर अजून म्हणजे जेवलो पण नाही. तर आता आहे ना रेसिपीची तयारी चालली. मग लोळ्यांचं आहे ना कालवण बनवायचं आहे. कालवण बनवायचं काय फ्राय पिंके?
कालवण बनवायचे.
कालवण बनवायचं आहे लोळ्यांचं. तर त्याच्यामध्ये आहे ना हे बघा दाखव बरं पिंके एकदा जवळून
हे काय तर मसाले घेतल्यात
मसाले बघा.
आणि तर कांदा, टोमॅटो, मिरच्या आणि लसूण.
हा
आणि तर मासे पण आहे.
हे बघा मासे किती 1 किलोच्या वरती असणार आहे ना, 1 किलो किंवा 1 किलोच्या वरतीच असते इतके लोळे आहेत.
हा.
आणि हे सुद्धा आहेत, मग कोळस येते, कोळशी बोलतात, खवले पण बोलू शकतो त्याला आपण, कोळशी किंवा खवले. तर कोळशी येते मेन म्हणजे त्याचं नाव. आणि इकडं लोळ्या आणि त्याच्यामध्ये टाकायला हे सगळं काय आहेच. पिंकीने हे घेतलंय सगळं. आता घेते ना लगेचच टाकून.
हा.
हा घे चल.
बघा तेल पण तापत ठेवलेलं.
हा
बघा कांदा, मिरच्या, टोमॅटो चांगलं शिजलंय. आता मसाले टाकून घेते. इथं मसाले, मिरची पावडर आहे, एक गरम मसाला, कांदा मसाला, यो माशाचा मसाला, आणि घरकुल मसाला, हळद आणि काळा मसाला. आता हे टाकून घेते. थोडं पाणी वतून घेते शिजायला.
बघा मस्त तरी सुटली त्याला तेलाची. आता मासे टाकून घेते त्याच्यात. कांदा पण मस्त शिजलाय. हे मासे टाकून घेते लगेच. आता पाणी पण वतून घेते लगेच.
तर एकदम भारी होणार आहे लोळ्यांचं कालवण. त्याच्यानंतर इथं सुकी मासे सुद्धा बनवायचे आहेत. कोळशीचं आहे ना सुक्का बनवायचं आहे. 8 वाजल्यात आणि आता अर्ध्या एक तासाने तर होईनच, मग डायरेक्ट जेवायलाच बसू. दाखवतोय पडगीमध्ये ना चुलीवरती भाकरी बनवल्या ना ते एकदम भारी होत्या. त्याच्यामुळे ना आई आणि शालू तिकडे पडगीमध्ये थांबल्यात, भाकरी करून आणतात. तर ते सुद्धा आहे ना तुम्हाला दाखवतोच आता कसं काय बनवतात ते. तर चला, हे बघा या साईडला,
कसं भेटत
तर हे बघा इकडं भाकरींची तयारी चालली. तर ही पडगी आमची, इकडं सरपण आहे, हे सगळं सरपण आहे. आणि हे सगळं सरपण आहे ना ते आईनेच आणलंय, आईने डोक्यावरती वाहून ते पण. आणि समंतानी पण आणले वाटतं ना समंते. <laughs> तर बघा ह्या इकडं भाकरी बनवल्यात चुलीवरती. बघा इथं शालू बनवते. तर बघा सगळं झालं आता, फक्त आता जेवायला बसायचं आहे. मग सगळीच बघा जेवायला बसल्यात सगळीच. हे बघा बारकीपासून तर सगळे मोठ्या माणसांपर्यंत आहेत. बघा सगळे जेवायला बसले आम्ही. आणि मेन म्हणजे बघा मार्केटवरनं आणलेल्या लोळ्या, मग मार्केटवरनं नाही, आपण स्वतः पकडून आणलेल्या तिकडून लोळ्या. आणि हे खवले मासे आहेत, कोळशी आहे ती, त्याचे ना ते त्याची फ्राय बनवली, मग थोडं सुकं बनवले जसं काय. आणि इकडं लोळ्यांची रेसिपी बघा एकदमच भारी. तर हे तुम्हाला तर दाखवतोयच, पिंकी वाढते या बाजूला, सगळ्यांना आता वाढून देते पिंकी. हा, तर त्याच्या अगोदर आहे ना तुम्हाला थोडीशी सरप्राईज दाखवतोय. आम्ही आणलंय आज काहीतरी, मग आपलं स्वप्नच होतं तर ते आजच्याला ना पूर्ण झालंय. तर तुम्हाला दाखवतो नाही का पिंके?
हा.
तर आम्हाला तर आहे सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना आहे माहिती. तर आता आहे ना हे सगळं काय झालं तुमच्यामुळं, आणि आम्ही ती वस्तू सुद्धा आहे ना घेतली आणि त्याची आहे ना आम्हाला इतकी गरज सुद्धा पडायची ना, तर ते आमचं स्वप्न सुद्धा आहे ना आजच्याला पूर्ण झालंय, आणलंय ते वस्तू आणि दाखवतोच तुम्हाला इतक्यातच. आता ती वस्तू आहे रोहिदास जवळ, आता दाखव बरं. तर हे बघा तुम्हाला तर कळालंच असेल, आता दाखवतोय खोलून. तर आता आहे ना रोहिदासने केली सुरुवात, बघा खोलायला लागले तो.
काठ मोडून बिशी बिशी काठ मोडून.
तरी हो कॅमेरा आहे ना? नाही, तिकडे आहे ना. मग ते त्याचं कवर आहे नाही का त्याचं?
हा.
हा कवर आहे त्याचं. हो बघा, त्याला काय म्हणतात, DJIचा ॲक्शन 4 ना कॅमेरा.
हा हा, ही बॅटरी आहे, 3 बॅटरी आहेत त्याच्यामध्ये.
3 ना.
हा,
बघा ह्या अशा बॅटऱ्या आणि 3 असतात त्याच्यामध्ये. मग 3 भेटल्यात ह्या कॅमेऱ्याच्या, मग एक जशी काय त्याला पण 2 आपल्याला एक्स्ट्रा 2 भेटल्यात, मग 3 भेटतात त्याच्यावरती. अक्षय बघा त्या साईडने कसा बघतोय. मग पहिला अक्षय, त्याच्यानंतर छाया 2 नंबरची आणि 3 नंबरची अनुष्का आणि ती रोहिदासची बारकी लहानी आत्ता लास्टची डायरेक्ट 4 नंबरची.
4 नंबर.
आणि दुसरं काय काय भेटलंय ते सेल्फी स्टिक काय म्हणतात ना त्याला. हे बघा किती लांब काय ते. आणि आता आहे ना लांबूनच व्हिडिओ बनवते किंवा सेल्फी घेईन पिंकी इकडं.
ते लावून दाखवतो आता तुम्हाला.
हा तर एकदम म्हणजे ना सगळे रोहिदासला बघतात एकदम शांतपणे बघा, कारण तर अशी वस्तू आहे ना कधी आम्ही घरात आणलीच नाही पहिले तर कधीच, आणि असं कधी वाटलं सुद्धा नव्हतं की आपण आणू शकतोय असं. जोडलंय रोहिदासने. तर ह्यो कॅमेरा आहे ना कशासाठी घेतलाय, कारण तर आहे ना आमचं काम जे रोजचं म्हणजे माशाला जायचं तर पाण्यामध्ये रोजच उतरायला लागतंय. आणि आता आहे ना पाऊस काळ सुद्धा चालू झालाय आणि पावसामध्ये काय मोबाईल अजिबातच जमत नाही, व्हिडिओ बनवायला तर अजिबातच जमत नाही. इतकं भारी भारी मासे जरी भेटले ना तरी सुद्धा जास्त जर जोराचा पाऊस असलाच तर मग जमत आहे ना दाखवायला, त्याच्यामुळे ना तो कॅमेरा घेतलाय आणि त्याने ना पावसात सुद्धा दाखवता येईल, कारण तर वॉटरप्रूफ येतो. तर आता आहे ना इकडं पिंकीने बघा ताटं सुद्धा वाढून घेतले. तर आता आहे ना जेवायला बसलोयच आम्ही, फक्त आता ताटं द्यायचे. बघा हे माझं सुद्धा ताट आलंय, हे असं लोळ्यांचं कालवण आहे, इकडं एक कोळशी आहे. तर चला आता ना बराचसा झालंय उशीर आणि आता काय जास्त काही दाखवायला जमायचं नाही. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.